सारंगखेडा येथील वाघेश्वरी मंदिरात अज्ञात चोट्यांनी मंदिराच्या चो दानपेटीवर डल्ला मारला याबाबत सविस्तर माहिती अशी की सारंगखेडा येथील वाघेश्वरी देवीच्या मंदिरात असलेली दानपेटीमधील रक्कम अज्ञात चोट्यांनी लंपास केल्याची धक्कादायक घटना सारंगखेडा परिसरात घडल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे मंदिरात चोरी करते हायटेक चोरट्यांची नजर सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर गेल्यानंतर मंदिरातील ही चोरून केले सारंगखेडा पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली नंदुरबार जिल्ह्यात चोरट्यांनी अनेक घरफोड्या करत आता मंदिरालाही लक्ष केल्याचे या चोरट्या चोरीच्या घटनेत दिसून येत आहे यावेळी सारंगखेडा पोलीस यांनी पोलीस प्रशासनाकडून फॉरेन्सिक एक्सपर्ट टीम व श्वान पथकाला पाचारण करून चोरीच्या घटनेचा तपास सुरू केला आहे वागेश्वरी देवीच्या मंदिरात दानपेटीवर डल्ला मारणाऱ्या अज्ञात चोरट्यांचा लवकर शोध घेऊन त्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी भाविकांसह परिसरात नागरिकांनी केली आहे प्रतिनिधी रई शेख विसरवाडी